केला आहे नागपुरामध्ये. राम बहुजनच आहे, राम क्षत्रिय आहे, त्यांनी सांगावं राम क्षत्रिय नव्हता असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा.
मी पाठीमागे पण बोललो होतो की मतांच्या लाचारीसाठी माणूस किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो, यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. आणि एका वाक्यात जर सांगायचं म्हटलं तर यांची फक्त सुनताच बाकी राहिलेली आहे.
संजय राऊत म्हणाले आहेत की जे गुजरातला पहिले प्रकल्प गेले आहेत ते परत आणा, तर वडेट्टीवार देखील म्हणतायत की खोदा पहाड निकला चुहा असे सगळं आहे. दावोस.
आपण बघितलं असेल, विरोधकांच्या पोटामध्ये आता गोळा उठलेला आहे. ज्या पद्धतीने आपल्या संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये विकास कामांचे प्रकल्प प्रगतीपथावर आहेत, ते बघून जागतिक पातळीवरची मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यामध्ये येते आहे. या 2 दिवसाच्या दौऱ्याच्या नंतर आल्याच्या नंतर आपल्या संपूर्ण राज्याला आणि देशाला माननीय मुख्यमंत्री महोदय किती हजारो कोटींचे त्या ठिकाणी MOU करण्यात आले, करार संपन्न झाले, त्याची माहिती ती दिली जाणार आहे. आणि ती माहिती जेव्हा घोषित होईल त्याच्या आधीच यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि म्हणून कुठेतरी केविलवाना प्रयत्न, बालिश बुद्धी, उलट आपल्या देशाचं आपल्या राज्याचं नाव मोठं झालं पाहिजे म्हणून काही प्लॅटफॉर्म्सवर तरी आपण राजकारण बाजूला ठेवून वागण्याची आवश्यकता असते, परंतु त्याला कुठेतरी गालबोट लागेल, आपल्या राज्याचं नाव कमी होईल, राजकारणाच्या साठी हे लोक अशा खालच्या पातळीला जात आहेत.
राज्यातल्या किंवा देशातल्या उपासमारी घालवण्यासाठी करावी, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं.
निश्चितपणे माननीय प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांचं शेतकऱ्यांच्याकडे लक्ष आहे आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की या देशामध्ये पहिल्यांदाच PM किसान दर वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये आणि अनेक वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि त्याच्यासोबतच आपण आता बघितलं असेल की राज्य शासन पातळीवरनं सुद्धा PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी, शेतकऱ्यांना नमन, केंद्र शासनाच्या 6,000 रुपये प्रमाणेच राज्य शासनाच्याही वतीने 6,000 रुपये दर वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावर 12,000 रुपये देण्याचा विषय असेल. ज्या भागामध्ये शेतकरी बांधवांचं नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांना NDRFच्या दुप्पट मदत दराने मदत देण्याचं काम असेल. 1 रुपयामध्ये पीक विमा देशाच्या पातळीवर पहिल्यांदाच आपल्या राज्य सरकारने ही योजना कार्यान्वित केली. अशा एक ना अनेक चांगल्या योजना शेतकऱ्यांच्या प्रती केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या वतीने प्रगतीपथावर आहे.
साहेब.
पत्रकार परिषद घेणार आहे. विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय सुनावलेला आहे त्याच्या विरोधात ही पत्रकार परिषद आहे. यामध्ये काही कायदे तज्ञांची देखील मदत घेतली जाणार आहे. महा अशी संजय राऊतांनी सांगितलं की आतापर्यंत आपण पत्रकार परिषद घेतली, आता ही महा अशी पत्रकार परिषद होणार आहे. काय सांगता?
मला वाटतं की कुठेतरी जनतेची दिशाभूल करायची यासाठी दररोज त्यांचे केविलवाणे प्रयत्न सुरू असतात. आपण बघितलं असेल की जो न्यायनिवाडा माननीय अध्यक्ष महोदयांनी त्या ठिकाणी केला, तो न्यायनिवाडा करीत असताना त्याचं जे काही वाचन त्यांनी केलेलं आहे, आपल्या देशाची घटना, त्या संदर्भातले कायदे, त्या संदर्भातले नियम, राजकीय पक्षांच्या घटना, त्यांचे नियम, सर्व वस्तुस्थितीवर त्यांनी न्यायनिवाडा केलेला आहे. आता राहिला विषय तर कोणालाही म्हणजे हे कालचा हा विषय सोडून द्या, कोणत्याही क्षेत्राशी संबंधित जर एखादा न्यायनिवाडा झाला तर त्याला दोन बाजू कदाचित असू शकतात आणि ज्याला कोणाला जर एखादा न्यायनिवाडाचा निर्णय मान्य नाही झाला तर त्याच्यावरच्या फोरमवर जाण्याचा लोकशाहीमध्ये त्याला अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर करणं हे लोकशाहीमध्ये कोणालाही तो अधिकारच आहे. परंतु कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि न्याय संस्थेवर जर आपण प्रश्नचिन्ह निर्माण करायला घेतलं तर हे लोकशाहीला अभिप्रेत नाही. उद्याच्याला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण हा विषय आहे, माननीय उच्च न्यायालयामध्ये पण हा विषय आहे. मग त्यांनी न्यायनिवाडा केल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावर पण प्रश्नचिन्ह निर्माण करणार का? आणि आपण बघितलं असेल की यापूर्वी पण माननीय सर्वोच्च न्यायालयावर माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं. ही गोष्ट उचित नाही.
शरद पवार.